नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत नवलकोलचीपचडी म्हणजेच navalkolchikoshimbir. navalkol यालाच अल्कोल असेही म्हणतात. कोशिंबीर म्हणजे पानामध्ये जेवणाच्या ताटामध्ये डाव्या बाजूला जे वाढली जाते त्याला म्हणतात कोशिंबीर. navalkol ही कोबीच्या जातीतलीच भाजी आहे. दिसायलाही कोबीसारखीच दिसते, फक्त आकाराने खूप छोटी असते आणि त्याला अशी हिरव्या रंगाची पानं असतात. navalkol हे खूपच पौष्टिक आहेत, आपल्या शरीरासाठी याचा खूप फायदा होतो आणि हे जास्त करून थंडीमध्ये येतात. तर त्याच नवलकोलपासून आपण बनवणार आहोत नवलकोलचीपचडी म्हणजेच navalkolchikoshimbir. तर त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. तर आज आपण बघणार आहोत navalkolchikoshimbir. याला navalkol असं म्हणतात आणि काही जण याला अल्कोहोल असंही म्हणतात. हे अत्यंत healthy आहे, हे शरीरासाठी खूप छान आहे. यामध्ये B vitamins, A vitamins, K vitamins असे बरेच विटॅमिन्स आहेत. शिवाय मॅग्नेशियम आहे, आयर्न आहे, फॉस्फरस आहे. याने आपल्या शरीराला खूप चांगला फायदा होतो. थंडीच्या दिवसात आपल्याला हे navalkol बघायला मिळतात. हे खूप छान लागतात, ह्याची कोशिंबीर खूप छान लागते आणि अगदी झटपट होणारी कोशिंबीर आहे. तर आज आता आपण बघूया नवलकोलची म्हणजेच अल्कोलची कोशिंबीर. तर त्यासाठी इथे मी 3 navalkol घेतलेले आहेत. तर आता आपण हे पहिले तोडून घेऊया. तर त्यासाठी आधी आपण हे तोडून घेणार आहोत. आपल्याला हे काढून घ्यायचं जसे navalkol, हे बघा अशा प्रकारे आपण हे काढून घ्यायचे आहेत. तर आता आपले navalkol हे तोडून झालेले आहेत. आपण हा पाला याच्यामध्ये घेणार नाही आहोत, कारण हा पाला जो आहे हा थोडा जून आहे. जर कोवळा पाला असेल तर तुम्ही या कोशिंबिरीमध्ये वापरू शकता, पण हा खूप जून आहे त्यामुळे मी हा पाला इथे घेत नाही आहे. तर आता आपले हे 3 navalkol इथे तोडून हे झालेले आहेत. आता आपण ह्याला सोलून घेणार आहोत. तर आता आपण याची पुढची बाजू ही कापून घ्यायची. हे बघा, असं नख आतमध्ये रुतवल्यावर आपलं नख लगेच आत गेलं की समजायचं हा navalkol कोवळा आहे. ही पाठची बाजू आपण काढून घेऊया. तर आता आपण हे सुरीच्या मदतीने ह्याचं साल काढून घेणार आहोत आणि मग नंतर आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत.
हे बघा, अशा प्रकारे आपण इथे छान असा navalkol हा सोलून घेतलाय. असेच मी बाकीचे पण सोलून घेते. आपले navalkol इथे छान सोलून झालेले आहेत आणि स्वच्छ धुवूनही घेतलेले आहेत. हे सोलून झाल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचे. ह्याची सालं काढणं हे अगदी जरुरी आहे. ह्याचं साल हे चावता येत नाही, त्याच्यामुळे ह्याचं सालं काढणं हे अगदी गरजेचं आहे. तर इथे मी सालं काढून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे बघा, मस्त असं आपले navalkol छान स्वच्छ धुवून असे तयार झालेले आहेत. तर आता आपण हे किसणीवरती किसून घेणार आहोत. तर आता आपण हे किसणीवरती किसून घ्यायचे आहेत. आपले इथे छान असं किसून झालेलं आहे. असेच आता मी बाकीचे सुद्धा दोन हे किसून घेते. आपले navalkol म्हणजेच अल्कोल इथे किसून झालेले आहेत. हे बघा, ही एक कोबीच्या जातीतलीच भाजी आहे. ह्याला कोबीसारखाच वास येतो आणि चवही ह्याची थोडीफार कोबीसारखीच लागते. किसल्यानंतर ह्याला लगेच पाणी सुटायला लागतं, त्यामुळे जेव्हा तुम्ही याची पचडी कराल म्हणजेच कोशिंबीर कराल तेव्हा अगदी जेवायला बसायच्या आधी एक 10 मिनिटं आधी लगेच करून घ्या. अगदी जर तुम्ही आधी करून ठेवलीत तर ह्याला हे बघा, ह्याला पाणी सुटायला लागतं. हे बघा, पाणी पडताना दिसतंय, ह्याच्यात लगेच पाणी सुटायला लागतं. पण जर तुम्हाला पाणी ह्यातलं नको असेल तर पाणी पिळून काढून जर तुम्ही कोशिंबीर केली तरीही चालेल, पण मी शक्यतो पाणी काढत नाही, कारण त्या पाण्यामध्ये भरपूर कॅल्शियम प्रोटीन्स वगैरे असतात. त्यामुळे अगदी जेवायला बसायच्या आधी जर तुम्ही याची कोशिंबीर पचडी जी केलीत तर ह्याला पाणी सुटणार नाही. तर आता आपलं हे किसून इथे झालेलं आहे. आपण याला एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तर इथे मी एक बाउल घेतलेला आहे, यामध्ये हा किसलेला navalkol मी इथे काढून घेते. इथे आपला navalkol हा एका बाउलमध्ये काढून झालेला आहे. यामध्ये 1/4 कप दाण्याचं कूट, दाण्याच्या कुटामुळे या पचडीला म्हणजेच कोशिंबिरीला खूप छान चव येते. 1/4 कप ओलं खरवडलेलं खोबरं. कोशिंबीर म्हटली की खोबरं आणि दाण्याचं कूट आलं, पण जर तुम्हाला खोबरं नको असेल तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल, पण खोबऱ्यामुळे आणि दाण्याच्या कुटामुळे याला खूप छान चव येते. चवीनुसार मीठ. मीठ हे सगळ्यात शेवटीच घालायचं आहे, म्हणजे आपण जेव्हा जेवायला आता बसणार आहोत तेव्हाच ही कोशिंबीर करताना मीठ घालायचं आहे, कारण ह्याला पाणी आधीच सुटलेलं असतं. 2 टीस्पून साखर. आता आपल्याला याच्यावरती फोडणी घालायची आहे, तर आता आपण फोडणी करायला घेऊया. आपली पळी चांगली तापलेली आहे, यामध्ये 2 टेबलस्पून तूप घालायचं आहे.
जर तुम्हाला तूप नको असेल तर तुम्ही तेल घातलं तरी चालेल, पण तुपामुळे एक छान याला खमंगपणा येतो. तूप चांगलं तापलेलं आहे. यामध्ये 2 टीस्पून जिरं घालायचं आहे, 1 टीस्पून मोहरी, 1 टीस्पून हळद, 1 टीस्पून हिंग आणि 3 मिरच्यांचे तुकडे बारीक चिरलेले. इथे तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आपली फोडणी झालेली आहे, आपण गॅस बंद करूया. तर आता आपण ही फोडणी त्याच्यावरती घालून घेऊया. फोडणी इथे झालेली आहे, आपण आता ही फोडणी याच्यावरती घालून घ्यायची आहे. थोडंसं हे किसलेलं navalkol याच्यात घालायचं आहे, म्हणजे ह्याच्यात जी राहिलेली फोडणी असते ती सुद्धा निघून येते. तर आता आपली फोडणी इथे घालून झालेली आहे. 1 टेबलस्पून लिंबाचा रस घालायचा आहे. लिंबाच्या रसामुळे याला एक खूप छान चव येते, म्हणूनच आपण आणि इथे साखरही वापरली आहे, त्यामुळे ती चव छान बॅलन्स होते. यामध्ये आता आपण घालणार आहोत बारीक चिरलेली कोथिंबीर. आता आपलं इथे सगळं घालून झालेलं आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊया. हे बघा, आपलं इथे छान असं मिक्स करून झालेलं आहे. तर आपली इथे नवलकोलची पचडी म्हणजेच नवलकोलची कोशिंबीर म्हणजेच अल्कोलची कोशिंबीर ही तयार झालेली आहे. ही खूप छान लागते आणि अगदी झटपट होणारी आहे. कधी कधी भाजीचा आपल्याला कंटाळा येतो, तर त्यावेळेला जर आता सीझन आहे या नवलकोलचा, तर त्यावेळेला जर तुम्ही अशी पचडी केलीत म्हणजेच कोशिंबीर केलीत तर ती खूप छान लागते. अगदी कोबीसारखीच याची चव असते, कारण कोबीच्या जातीतलीच ही एक भाजी आहे, पण ही खूप छान लागते. ज्यांना कोबी आवडत असेल तर त्यांना हे नक्कीच आवडेल. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा आणि ही रेसिपी खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा, कारण ही खूप पौष्टिक आहेत navalkol, खूप छान लागतात हे. तर आपली इथे नवलकोलची पचडी म्हणजेच नवलकोलची कोशिंबीर ही तयार आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.